नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन खास अशा व्हिडिओमध्ये. तर बघा, तुमच्याही घरामध्ये फर्निचर असेल ज्यामध्ये सोफा सेट, टेबल, शोकेस, खुर्च्या किंवा बेड किंवा असे काही वस्तू असतील, कपाट, शोकेस जे काही असेल ना, तर असे हे फर्निचर जे वर्षानुवर्षे वापरल्या गेल्यामुळे ना यांची चमक कमी होते. तर असे हे लाकडाचे फर्निचर कसे चमकवायचे तेही घरातीलच वस्तूंचा वापर करून, जे काही आपण रोजच्या वापरामध्ये त्या वस्तूंचा वापर करतो, अशा फक्त 2 ते 3 वस्तूंचा वापर करून हे लाकडी फर्निचर कसे चमकवायचे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. त्याचबरोबर दसरा, दिवाळी असे हे सण येणार आहे लवकरच आणि या सणासाठी घराची आपण साफसफाई देखील करतो. सर्व घरातील साफसफाई करताना सर्वात महत्त्वाचं फर्निचर देखील व्यवस्थित साफ स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. तर इथं बघू शकता, वाटीमध्ये मी इथं घेतलेलं आहे खोबऱ्याचं तेल. आता जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला इथं हे म्हणजे पाणी बनवायचं आहे फर्निचर जे आपण पुसण्यासाठी तयार करणार आहोत, तर इथं तेवढं तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं बघू शकता, मी इथं खोबऱ्याचं तेल ह्याच्यामध्ये वाटीमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी घेतलेलं आहे हँडवॉश. आता जर तुमच्या घरामध्ये जो काही हँडवॉश नसेल तर तुम्ही इथं 1 रुपयाच्या शॅम्पूचे पाऊचसुद्धा इथं घेऊ शकता. आणि त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे डिशवॉश लिक्विड, जे काही भांडी घासण्यासाठी, भांडी धुण्यासाठी आपण जे काही जेलमध्ये लिक्विड वापरतो, विम जेल, तर ते इथं मी घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं घेतलेलं आहे, फक्त एक एक चमचा हे तिन्ही एका समान प्रमाणामध्ये मी घेतलेलं आहे. बघा इथं आता त्याच्यामध्ये ना मी थोडंसं इथं पाणी ॲड करणार आहे, कारण हे तीनही वस्तू खूप चिकट आहेत. डायरेक्ट जर आपण ह्यांना पुसण्यासाठी घेतलं तर जास्त फर्निचर तेलकटसुद्धा होईल आणि चिकटसुद्धा होईल. तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि शक्यतो गरम पाणी ॲड करा. तर इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकल्यानंतर ना आता मी इथं क्वांटिटी वाढवून घेणार आहे. आता इथं फर्निचर वगैरे पुसण्यासाठी मी इथं जुन्या सॉक्सचा उपयोग करणार आहे. बघू शकता, अशा पद्धतीने थोडासा कॉटनमध्ये आहे आणि तसे पण आपण जुने झालेले सॉक्स किंवा हे मोजे टाकून देतो. याआधी देखील मी जुन्या सॉक्सचे उपयोग, फायदे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आता ज्यांना कोणाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक देत आहे, तिथं जाऊन तुम्ही नक्कीच पाहू शकता. छान छान असे जुन्या सॉक्सचे व्हिडिओ उपयोग आणि व्हिडिओ म्हणजे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर इथं बघा, वाटीमध्ये जे आपण पाणी तयार केलेलं आहे फर्निचर पुसण्यासाठी, तर त्याच्यामध्ये असा हा सॉक्स मी इथं बुडवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने सुरुवातीला मी इथं टेबल संपूर्ण असं पुसून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, फक्त सॉक्स फिरवल्यानंतरच याला छान अशी चमक देखील आलेली आहे, बघू शकता. आणि त्यानंतर संपूर्ण टेबल जो काही खालच्या आणि वरच्या बाजूने मी अशाच पद्धतीने इथं स्वच्छ साफ करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला नक्कीच सांगा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात.
तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण टेबल मी इथं साफ करून घेतलेला आहे. थोडासा ओला आहे, आता हा सुकल्यानंतर तुम्हाला अजून रिझल्ट बघायला मिळेल. पण आठवड्यातून किमान दोनदा जरी तुम्ही हा उपाय केला किंवा ही ट्रिक वापरली, हे सर्व साहित्य पाणी वापरून जर फर्निचर सोफा तुम्ही स्वच्छ केला तरीही बघू शकता तुम्ही, कारण हे पाण्यानंतर पुसल्यानंतर अगदी 2 ते 3 दिवस याची चमक अशीच टिकून राहते. आणि किमान आठवड्यातून दोनदा जर तुम्ही हे पाणी वापरून फर्निचर स्वच्छ केलं तर खूप छान अशी फर्निचरला चमक येते, बघू शकता. त्यानंतर मी इथं सोफा सेट आहे, सोफा सेट जो काही आहे ना तो देखील इथं फर्निचरचाच आहे बघा अशा पद्धतीने. तो देखील मी इथं पूर्ण मागच्या पुढच्या बाजूने अशा पद्धतीने संपूर्ण पुसून घेतलेला आहे. आणि जेवढं क्वांटिटीमध्ये तुम्हाला पाणी बनवायचं असेल ना तेवढं पाणी तुम्ही इथं प्रमाण याचं वाढवू शकता बघा अशा पद्धतीने. घरामधील तुमच्या अजून काही वस्तू असतील, जे काही शोकेस असेल, बेड असेल, तर ते सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने स्वच्छ साफ करू शकता. तर इथं बघू शकता छान असं हे स्वच्छ क्लीन झालेलं आहे. थोडंसं ओलसर आहे, सुकल्यानंतर मी तुम्हाला पुढे लगेचच व्हिडिओमध्ये दाखवते की याला कशी चमक आलेली आहे. तुम्ही सुद्धा ही ट्रिक एकदा वापरून बघा आणि तुमचा अनुभव नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. तर बघा हे फर्निचर सुकल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी याला चमक आलेली आहे. जे काही फर्निचर होते त्याच्यावरती धूळसुद्धा साचलेली होती, पण पुसल्यानंतर छान अशी चमक देखील त्याला आलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा माझ्या ह्या ट्रिकचा नक्कीच एकदा वापर करा आणि तेव्हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. बघा अशा पद्धतीने सोफा पूर्ण स्वच्छ आणि क्लीन झालेला आहे इथं. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा फर्निचर घरातील असेच स्वच्छ चमकवू शकता. तर असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी पुन्हा एकदा भेटूया एखाद्या नवीन छानशा अशा माहितीपूर्ण आणि टिप्सपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.